काल केंद्र शासनाने जो अर्थसंकल्प जाहीर केला त्यामध्ये केंद्र शासनाला टेकू देणारे जे दोन प्रदेश आहेत, आंध्र प्रदेश आणि बिहार, बिहार त्यांना त्यांनी साठ हजारचं आणि पंधरा हजार पंधरा हजार कोटीचं पॅकेज दिलं आणि महाराष्ट्राला फक्त सात हजार कोटीवर त्यांनी पाणी पुसली. हा आपल्या मुख्यमंत्र्याचा तिथं कमी कमीपणा वाटतो आणि फडणवीस साहेब तिथं कमी पडले आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काही मागितलं नाही. त्याबद्दल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं केंद्र शासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. पवार, अजित पवार. पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निषेध असो, निषेध असो, केंद्र शासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
काल केंद्र शासनाने अर्थसंकल्प सादर केला. महाराष्ट्र हा एकोणीस पॉईंट सहा टक्के असा जीएसटी देणारा हा राज्यातला एक नंबरचा महाराष्ट्र असताना सुद्धा आज त्यांनी आंध्र प्रदेश सारख्या राज्याला जवळपास पंधरा हजार कोटीचं त्या ठिकाणी विशेष पॅकेज देण्यात आलं. त्यामध्ये बिहारला जवळपास साठ हजार कोटीचं विशेष विशेष पॅकेज देण्यात आलं आणि एवढा मोठा महाराष्ट्र असताना सुद्धा सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटीचं फक्त निधी महाराष्ट्राच्या राज्यावर त्या ठिकाणी आला, महाराष्ट्राच्या वाट्यावर आला. आणि त्यामुळे केंद्र शासनाचा हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राबद्दल असलेला रोष त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने ते दोषी आहेत आणि यांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आम्ही त्या केंद्र शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने केंद्र शासनाच्या विरोधात ही महाराष्ट्राची जनता पूर्ण ताकदीनं रोषाने उतरल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं केंद्र शासनाला सांगू इच्छितो.